वांदे काय व्हायला, गुन्हेगारी प्रवृत्तीला आदर्श मानणाऱ्या अवलादी या महाराष्ट्रात जन्मल्यामुळं या महाराष्ट्राचा नायनाट करून टाकला तुम्ही. जेलमधून सुटला भाई कमबॅक, त्याचं स्टेटस, त्याचं गाणं, खलनायक है ना. भाऊनं एखादा आगळा वेगळा गुन्हा केलाय, त्या भाऊला आयडिओलॉजी मानणारे, माझे त्या भयासोबत संपर्क आहेत म्हणून त्याचे फोटो स्टेटसला ठेवणाऱ्या काही भिकारचोट अवलादी या महाराष्ट्रात असल्यामुळं गुन्हेगारी प्रवृत्तीला चालना मिळाली रे. चांगला माणूस प्रतिरोध करणं, कारण हे दहशत केलेली असते, हा उचलून नेते, मारते, त्यामुळे सामान्य नागरिक यांच्या विरोधात पाऊल उचलताना एक लाख वेळा विचार करायला का तुम्ही दहशत तशी पैदा करून टाकली. आणि त्या दहशत करणाऱ्या लोकांना आयडिओलॉजी मानणारे काही भिकारचोट अवलादी या महाराष्ट्रात असल्यामुळं व्हायले काय की गरीब माणूस विचार करायला नको बाबा, घरावर कोणी कब्जा केला राहू दे बाबा, पण जगायचे, धमकी दिली नाही तर तू ठेवणार नाही. असे कित्येक गुन्हे या महाराष्ट्रात घडतात, पण लोक भेतात, आपला गुन्हा तसाच दडपून टाकतात, समोर येत नाही. आणि कित्येकांच्या प्रॉपर्टी गेल्या, पैसे गेल्या, कित्येक या महाराष्ट्रातल्या बहिणींवर बलात्कार देखील झाले, या गावगुंडाने केले. त्यांच्या मागे वरदहस्त राजकीय लोकांचा होता म्हणून लोक रस्त्यावर आले नाही. ते गुन्हे जशाच्या तसेच गेले. महाराष्ट्रात खऱ्या अर्थानं आणखी गोरगरिबाला न्याय मिळाला नाही. मग प्रश्न पडतो, कायदा नेमका श्रीमंताचा आहे का गरिबाचा आहे, का कायदा सर्वांसाठी सारखा आहे? मग वापर करते दलिंदर असेल तर मग खऱ्या अर्थानं बाबासाहेबांनी लिहिलेलं संविधान या गोरगरिबांचं रक्षण करण्यासाठी कामा यायला पाहिजे होतं, पण वापर करते तसे असल्यामुळं आमचं रक्षण करण्यास तुम्ही असमर्थ ठरायलेत.